नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. खेड भरणे मार्गावर आठवडा बाजार नजीक अपघात, अपघातात चार जण गंभीर जखमी. महाड लाडवली पुलाला अखेरचा दंडवत, पुलाच्या निरोप समारंभास अनेक नागरिक उपस्थित. डॉक्टर परकार लिखित वाटचाल सहा दशकांची पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न. आणि गोव्यातील हरमल बीचवर पर्यटकांची धमाल मस्ती, दोन हजार तेवीसला दिला निरोप आणि चोवीसचे केले स्वागत. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भरणे खेड मार्गावर आठवडा बाजारानजीक दोन दुचाकींच्या समोरासमोर धडकेत चार जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात रविवारी सायंकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास झालाय. जखमींमध्ये एक सात वर्षाच्या लहान मुलीचा देखील समावेश आहे. अपघातानंतर भरणे येथील ग्रामस्थांनी आणि इतर वाहन चालकांनी जखमींना भेटेल त्या वाहनानं रुग्णालयात नेलंय. हा अपघात इतका गंभीर आहे की दोन्ही दुचाकींचा चक्काचूर झालाय आणि मोठं नुकसान झालंय. ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी अक्षरशः रक्ताचा सडा पडलेला पाहायला मिळाला. तर निर्जीवालाही सजीव व्हावंसं वाटेल असा एक आगळा वेगळा निरोप समारंभ संपन्न झाला. तब्बल पन्नास वर्ष अविरत सेवा देणाऱ्या किल्ले रायगड मार्गावरील लाडवली पुलाला ग्रामस्थांनी अखेरचा निरोप दिला. याप्रसंगी भावूक होऊन प्रत्येकानं आपल्या आठवणी कथित केल्या. महाड ते किल्ले रायगड मार्गावरील लाडवली या पुलाचा अखेरचा निरोप समारंभ करण्यात आला. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली महाडचे ठेकेदार नानकाभाई यांनी हा पूल बांधला होता. कालांतराने किल्ले रायगड मार्गाचे महामार्गात रूपांतर झाले आणि त्याच्या कॉन्क्रीट रुंदीकरणाच्या कामाला सुरुवात झाली. याच कामाचा भाग म्हणून लाडवलीचा हा पूल पाडून या ठिकाणी भव्य असा कॉन्क्रीटचा गर्डर टाईप पूल बांधला जाणार आहे. यासाठी आठवड्यात हा जुना पूल पाडण्यात येणार आहे. मात्र सर्व रायगडवासियांचे भावनिक नाते या पुलाशी जुळले असल्यानं रायगड विभागवासियांच्या वतीनं या पुलाचा निरोप समारंभ साजरा करण्यात आला. याप्रसंगी पुलाच्या प्रतिमेला हार आणि नारळ वाढवून पुलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळी राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्रभाकर भुसकुटे, रघुवीर देशमुख, निसार ढोकले, प्रवीण धोत्रे, चंद्रजीत पालांडे, ज्येष्ठ नागरिक मनोहर शिंदे, डॉक्टर नितीन मिंडे, पत्रकार महेश शिंदे, पोलीस पाटील इलियास ढोकले, सहादत ढोकले आदी महाडवासियांच्या वतीनं या पुलाचा निरोप समारंभ साजरा करण्यात आला.
तर रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात महाराष्ट्र राज्य अंधश्रद्धा निर्मूलन समिती रोहा या शाखेच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी द दारूचा नव्हे तर द दुधाचा हा व्यसनमुक्तीवर आधारित उपक्रम राबवण्यात आला. याला रोहेकरांनी छान प्रतिसाद दिला. यावेळी उद्घाटक म्हणून डॉक्टर फरीद चिमावकर, ज्येष्ठ समाजसेवक, तसेच मोहन भोईर, रावकर मॅडम, नागोठणे शाखा सदस्य आणि रोहा पोलीस स्टेशनचे वायंगणकर मदने आदी उपस्थित होते. तसेच सत्कारमूर्ती म्हणून सुजित मेहतर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनिकेत पाडसे, प्रमोद खांडेकर, नंदकिशोर राक्षे, दिनेश शिर्के, नीरज म्हात्रे आदी रोहा शाखेच्या सदस्यांनी मेहनत घेतली.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं हा जो स्तुत्य उपक्रम आहे तो स्वागतार्ह आहे आणि अभिमानास्पद आहे, कारण आताच्या येणाऱ्या पिढीला मार्गदर्शन करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं हा उपक्रम आपण सर्वांनी मिळून पूर्ण केला पाहिजे, कारण येणारी पिढी हाच पुढचं भवितव्य आहे. तर मी या सगळ्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जे कार्यकर्ते आहेत, सदस्य आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांना मी खरोखर त्यांचा एक अभिनंदन पण करतो आणि त्यांच्या उपक्रमाला सुद्धा मी शुभेच्छा देतो. तर इथून हा उपक्रम असाच दरवर्षी साजरा करायला जावा आणि आमचंही त्यासाठी सहकार्य असेल. तरी मी आता दोन शब्द संपवतो आणि.
व्हिजन आयोजित आणि ग्रंथाली प्रकाशित रत्नागिरीतील प्रथितयश डॉक्टर अल्मिया परकार यांच्या वाटचाल सहा दशकांची या आत्मकथन पुस्तकाचा पुस्तक प्रकाशन समारंभ रविवारी रत्नागिरीत संपन्न झाला. यावेळी या पुस्तक प्रकाशन समारंभाचे प्रास्ताविक वैष्णव व्हिजनच्या संस्थापक संचालिका पद्मा भाटकर यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोकण कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर श्रीरंग कद्रेकर हे होते. या कार्यक्रमाला रत्नागिरीतील ज्येष्ठ शल्यविशारद डॉक्टर रमेश चव्हाण, ज्येष्ठ शल्यविशारद डॉक्टर अविनाश सुपे, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, कोकण मराठी साहित्य परिषदेचे अध्यक्ष नमिता कीर, रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या कार्याध्यक्ष शिल्पा पटवर्धन, डॉक्टर शाश्वत शेरे, लेखक अनुवादक प्रकाश कामत, ग्रंथालीचे विश्वस्त सुदेश हिंगलासपूरकर, संपादक अरुण जोशी, कार्यक्रम संयोजक धनश्री धारप, डॉक्टर मतीन परकार, ओमर परकार आणि निर्माता दिग्दर्शक जयू भाटकर आदी उपस्थित होते. यावेळी या सर्वांनी आपल्या भाषणात डॉक्टर अल्मिया परकार यांच्या आदर्श जीवनशैलीचा आणि लेखन प्रतिमेचा गौरवाने उल्लेख केला. त्यांच्या सुविद्य पत्नी स्वर्गीय डॉक्टर मुमताज परकार यांच्या आठवणीही त्यांनी जाग्या केल्या. ग्रंथालीचे विश्वस्त सुदेश हिंगलासपूरकर यांनी आपल्या भाषणात ग्रंथालीच्या गेल्या पन्नास वर्षांच्या वाटचालीचा आढावा घेताना कोकणातील साहित्य परंपरेचा गौरवाने उल्लेख केला आहे.
म्हणजे हा कधीतरी भेटावं, ते काहीतरी बोलणार होते.
यांना मी गेली चाळीस वर्ष ओळखतो. चाळीस वर्षापूर्वी मी आलो आणि आज चाळीस वर्ष होऊन गेली आहेत. या सर्व कालावधीमध्ये अनेक प्रसंग आले की या व्यक्तीची मला अधिकाधिक नव्याने ओळख होत गेली. त्यांचे या समाजामधलं स्थान किती महत्त्वाचं आहे जाणवत गेलं. नुसतं वैद्यकीय क्षेत्रच नाही तर अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी दिलेले योगदान हे खूप मोठं आहे आणि त्या प्रत्येकाबद्दल प्रत्येक जण व्यासपीठावरचे लोक जाणतात, ते त्याच्याबद्दल बोलणारही आहे. त्यामुळे त्या सगळ्याची जंत्री न देता मी मला भावलेले काही काही क्षण आपल्याशी शेअर करू इच्छितो. सगळ्यात पहिली गोष्ट, जेव्हा आम्ही प्रथम भेटलो तेव्हाची, मी त्यावेळी गोवा मेडिकल कॉलेजमध्ये काम करत होतो सायकॅट्रिस्ट म्हणून, आणि कधीतरी आपल्या ओरिजिनल गावामध्ये जिथून माझे वाडवडील बाहेर पडले.
दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शनिवारी दापोली तालुक्यातील फणसू येथे स्वराज्य शिक्षण संस्था खेड संचलित कैलासवासी मेजर नारायणराव कदम कला वाणिज्य ज्युनियर कॉलेज फणसू सप्तरंग सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्वराज्य शिक्षण संस्थेच्या कैलासवासी मेजर नारायणराव कदम कला वाणिज्य कॉलेज या कनिष्ठ महाविद्यालयात विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचे बक्षीस वितरण आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन तसेच दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली सप्तरंग हस्तलिखिताचे प्रकाशन महाविद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, जुबेर बर्डे, राजू उतेकर, शांताराम राणे, उपाध्यक्ष खेम मानाई पतसंस्था फणसू प्रशांत पेठे, सांस्कृतिक विभाग प्रमुख किशोर शिगवण, अंकिता सुर्वे तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, ग्रामस्थ, शिक्षक वर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर गोव्यातील हरमल बीचवर विदेशी पर्यटकांसह देशी पर्यटक मोठ्या प्रमाणात दाखल झाले. या पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात धमाल मस्ती केली. दोन हजार तेवीसला बाय बाय केलं आणि दोन हजार चोवीसचं स्वागत केलं. यावेळी पर्यटकांनी केलेली मोठ्या प्रमाणावर धमाल मस्ती पाहायला मिळाली.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.